पुण्यात पुन्हा पूर, लष्कर धावले मदतीला. खडकवासलातून पंचेचाळीस हजार घनफुटानं विसर्ग. पुण्यातील एकता नगरमधील सुरक्षा यंत्रणा सज्ज. नाशिक शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस. गोदावरी नदीनं पात्रता पातळी ओलांडली, मंदिरं बुडाली. गंगापूर धरणातून चार हजार घनफूट विसर्ग. मुंबईतील मध्य वैतरणा धरण भरलं. मुंबईतील सात पैकी पाच धरणं तुडुंब. मोडकसागर आणि अप्पर वैतरणा पूर्ण भरण्याची प्रतीक्षा. मविआनं झारखंडच्या योजनेची काळजी करावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा टोला. अनिल देशमुखांचे नार्को टेस्ट करा, सत्य समोर येईल, भाजपाची मागणी. मराठवाडा दौऱ्यात जरांगेंचा समाचार घेणार, खासदार नारायण राणेंचा जरांगेंना इशारा. ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकीपटूंचा डंका. भारतीय हॉकी संघ ऑलिम्पिकच्या उपांत्य फेरीत. भारतीय हॉकी संघानं इंग्लंडला चार दोन नमवलं.